श्री स्वामी समर्थ डिवाइन तृष्णा या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आज आपण श्रावण शुक्रवार जीवतीची कथा ऐकणार आहोत ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आठपाठ नगर होते तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका सुईनीला बोलावून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीने गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तु गरी तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकता दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवाडीचा मुलगा आणून देईल असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे डंभ केलं पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळानपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावून आलं त्याबरोबर तुम्ही पुढे व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिना नाहीस आणि नाही, नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळान झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक उंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटात झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोल लावलं मनामध्ये दुखी झाली सुई निघून राजवाड्यात गेली राणी राणीसाहेब बाळांतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं गोड कौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईने नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जिवती आई माते जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर्ज कारलीच्या मांडवा खालून जाणं वर्ज केलं तांदुळाचं धुनं ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणालं कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भय काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी घेऊन आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी घेतली काशीत जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणांच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण मेलं वाटेत पसरलं आहे जिवती उत्तर करते अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला ओलांडून देणार नाही मुलगा जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तरात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गया व गर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते द्यायला दोन हात वर आले असे होण्याचं कारण त्या ब्राह्मणानं विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाचं मावन केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणीही चूल पेटू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला ज्युतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईन राजानं कबूल केलं जिथं तांदुळाचं धुनं होतं ते काढून तिथे सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळे जिथे बाळ माझं असेल तिथे खुशाल असो असं ती म्हणे पुढे पानं वाढली मोठा था थाट जमला राजानं तू फाडायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तू फाडू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पानं फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्या याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठे ना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं की ती तुझी खरी आई आहे मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितले नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्याने आपल्या आईबाबास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्या सुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण जय ज्युवती आई माता की जय